आपल्याकडं एक अमेरिकेत नोकरी करणाऱ्या मुलाचे वडील आलेले आहे. ते अ, त्यांच्या मुलाच्या संदर्भात माहिती देते. अ, तुमचं नाव काय सर?
नमस्कार, मी प्राध्यापक संभाजी कमांदार, छत्रपती संभाजीनगरमध्ये पस्तीस वर्षापासून माझं वास्तव्य आहे आणि सध्या इटखेडा इथं राहतो.
हां.
माझं मूळ गाव अहिल्यानगर नगर जिल्ह्यामध्ये शेवगाव तालुक्यामध्ये आहे. गावाकडे बागायती शेती आहे आणि वर्तमान काळामध्ये माझ्याकडं अडीच तीन करोडचा बंगला आहे नवीन बांधलेला. त्याचबरोबर फार्म हाऊस आहे शहरापासून बारा किलोमीटरवर.
हं, हं.
त्याचबरोबर माझा मुलगा हा आठ नऊ वर्षापासून अमेरिकेत आहे.
हं.
एक ई व्ही कंपनी आहे तिथे.
हं.
त्या ई व्ही कंपनीमध्ये तो मोठ्या पदावरती आहे आणि त्याचं वार्षिक पॅकेज दीड करोडच्या आसपास आहे.
हं.
त्याचबरोबर त्याची अपेक्षा अशी आहे की अमेरिकेतल्या मुली मिळतात इथून गेलेल्या, परंतु त्या परत येण्याचं नाव घेत नाहीत. त्याचं म्हणणं असं आहे की मला नोकरी करायलाच पाहिजे असे नाही, ती त्याच्याबरोबर पाच सहा वर्ष अमेरिकेत राहावं आणि अमेरिकेतून भारतामध्ये आल्यानंतर त्याचा जो व्यवसाय असेल त्या व्यवसायामध्ये तिनं सहकार्य करावं ही अपेक्षा आहे.
हं.
ती कोणत्याही याची ग्रॅज्युएट असली तरी चालेल, परंतु तिला बऱ्यापैकी इंग्रजी यावं, एटिकेट मॅनर्स असाव्यात. यातला पैसा हा महत्त्वाचा घटक नाही.
हं, हं.
म्हणून श्रीमंताचीच कन्या पाहिजे, पैशावालीचीच मुलगी पाहिजे असाही आमचा आग्रह नाही. मुलगी सुंदर असली पाहिजे, एटिकेट्स असले पाहिजे आणि तिला जुजबी का होईना इंग्रजी आलं पाहिजे.
हं, हं.
धन्यवाद.
आणि मॅडम काय करता तुमच्या?
हा, माझ्या श्रीमती ह्या शिक्षिका आहेत आणि येत्या मे महिने मेमध्ये त्या निवृत्त होत आहेत. त्यांनाही पेन्शन चांगल्यापैकी आहे. आता त्यांचा पगार वगार हे त्याचा हिशोब त्याच पाहतात.
हं.
त्यामुळं
तुमचं तुमच्याकडं काय, तुम्ही काय म्हणून निवृत्त आहे?
मी उपप्राचार्य होतो देवगिरी महाविद्यालयामध्ये. तिथं हो, पेन्शन, पैसा हा माझा विषय नाही, तुम्हाला सांगतो, पैसा माझा विषय नाही.
तुम्हाला पेन्शन असेल. हं, हं. तुमचा विषय नाही, पण आजकाल मुली देणाऱ्यांना अं, समोरची फॅमिली पैसेवाले आहे का नाही?
खानदानी खानदानी पार्टी पाहायचं काम नाही.
आणि नातेवाईक भरपूर आहेत.
हां.
संभाजीनगर जिल्ह्याच्या आसपास आहेत, नगर जिल्ह्यामध्ये आहेत, अजून पुणेकडं आहेत, नातेवाईक आहेत. आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मराठा सेवा संघामध्ये अनेक वर्ष काम केलं, पदाधिकारी होतो. माझ्या क्षेत्रामध्ये मी महाराष्ट्र राज्याचंही नेतृत्व केलेलं आहे.
हं. हं, हं.
त्यामुळं मी माझ्या सेवेबद्दल समाधानी आहे.
बरं, आपल्या कार्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? कसं वाटतं कार्य वधूवर सूचक केंद्र?
आजची काळाची गरज आहे, तुम्हाला सांगतो.
हं.
पूर्वीच्या स्वाभिमान, इगो ह्या भानगडी सोडून मुलगा असो किंवा मुलगी असो, या प्रत्येकानं या समाजामध्ये संपर्क साधण्यासाठी आपल्यासारख्यांनी जी व्यवस्था केली तिथं यावं, मोकळ्या मनाने सांगावं.
हं.
कारण काय होतं, मुला मुलींना वाईड चॉईस मिळते यातून, आणि वाईड चॉईस मिळाली तर समाधानाची बाब आहे.
हं. हं, हं.
अन्यथा आपला युगो, मीपणा किंवा माझा पैसा हा संपर्क साधू देत नाही.
हं.
आता कित्येक गरिबाच्या घरी गुणवान मुली असतात बघा, एवढ्या गुणवान असतात, ज्याच्या घरी जातात त्याचं भाग्य असतं त्याचं.
हं. हं. भाग्य असतं.
हां, म्हणून पैशाकडे पाहूनच आपण लग्न करतो अशातला भाग ठेवू नये लोकांनी.
तुम्हाला गरिबाची मुलगी चालते समजा?
हो, ऑफकोर्स चालते, बिलकुल स्वागत करू आम्ही.
हं. हं, हं. बरं, बरं. त्यांनी लग्न मोठं करावा, असं करावा, थाटात वैभवाप्रमाणे.
नाही, आ
आता तुमच्याकडे सगळंच चांगलं आहे, मग आता
कसलीही आट आमची असत नाही. मी तर तुम्हाला सांगतो, आधुनिक मताचा माणूस आहे मी.
नाही. हं. हं.
छत्रपती शाहू तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवराय यांचे विचार एक टक्का का होईना आपण राबावेत ह्या मताचा मी आहे.
हं, हं.
तुम्ही पाहिलं असेल आपल्या बंगल्याच्या समोर सर्व किल्ल्यांची चित्र आहेत.
हं, हं. हं, हं, हं. लय व्ही आय पी बंगला आहे यांचा.
हा, किल्ल्याचे सुंदर चित्र आहे आणि आम्ही किल्लाप्रेमी आहेत, पर्यटन करतो, विविध ठिकाणी आम्ही भाषणं आम्ही देतो, आमचा मोठा संघ आहे.
हं. हं, हं.
त्यामुळं उगीचच, आणि एक भूमिका लक्षात घ्या, मी एका मुलीचा पिता आहे, बरोबर?
हं. बरोबर आहे.
म्हणून असं नाही की फक्त मुलगा आहे म्हणून असं करायचं. अहो, त्या दोन्ही भूमिकेतून आपल्याला जगता आलं पाहिजे, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
हां,
आपली मुलगी लोकांच्या घरी गेलेली असते, आपण बी त्या आपल्या घरी मुलगी आणायची.
मग अगदी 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 बरोबर आहे.
तुमचे विचार निश्चित लोकांना पटणार आहे आणि ते तुमच्याशी संपर्क करणार आहे. तर अ, तुमचा संपर्क नंबर द्या.
Nine nine two three three seven six zero three one.
हं. हं. बरं, आता ही जी माहिती आहे, आपलं parth Maratha Vadhu var Suchak kendra या नावाचं यूट्यूब चॅनल, Instagramला टाकली, काही प्रॉब्लेम?
मला काहीच अडचण नाही. मी कुठं आता सरकारी अधिकारी आहे का कुठं काय आहे?
<laughs> काय अडचण?
तुम्ही कुठं टाका, कुंभमेळ्यात जाऊ द्या जा डायरेक्ट.
<laughs>
<laughs> धन्यवाद.
बरं, बरं. चालेल, तुमचा विचार निश्चित अ, आता सरांनी त्यांच्या मुलाच्या संदर्भात माहिती दिली. दीड कोटीचे पॅकेज आहे, अडीच कोटीचा बंगला आहे, छत्रपती संभाजीनगरला फ्लॅट आहे, परत अजून एक प्लॅट सांगायचे राहिले, एक कोटीचा काय प्लॅट?
अरे ते अरे त्याला कशाला
हां?
नाही, आता आहे ते सांगा ना, लोकांना स्थावर मालमत्ता लागते ना. आ, एक कोटीचा बा प्लाट पण घेतलेला आहे. गावाकडं बागायती शेती आहे आणि एकुलता एक मुलगा आहे. ज्यांना असा एकुलता एक मुलगा, हँडसम मुलगा आणि वेल सेटल फॅमिली लागते. मुलीचं लग्न झालेलं आहे, मुलगी मुंबईला आहे, म्हणजे जबाबदारी ही कुठली राहिलेली नाही. आणि त्यांचं अ, अ, अपेक्षा गरिबाची जरी मुलगी असली तरी त्यांना चालते, फार अशी काही मोठी अपेक्षा नाही. अ, फक्त मुलगी अ, मुलाला सूट होणारी, अनुरूप असावी आणि बाकी लग्न कार्य परिस्थितीनुसार जसं करतील तसं त्यांना ते मान्य आहे. अ, वेळ प्रसंग आला तर चांगली मुलगी असेल, नसन एवढी त्यांची पूर्तता तर ही मदत करण्यासारखे आहे. करतील ना मदत? हां
अगदी, कारण ती मुलगी आपलीच होणार असते ना नंतर.
हां, मग तिच्या बापाचं कस वाढण्या तिला बिचाराचे हां त्रास.
मग अगदी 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 त्यांची कन्या काय, ती नंतर आपल्या घरात येताना म्हणजे ती आपली कन्या होणार असते.
हां, बरोबर आहे. असे सरांचे खूप चांगले विचार आहे आणि आर्थिक स्थिती त्यांची खूप चांगली आहे आणि वेल सेटल फॅमिली आहे. मी त्यांच्या घरी जाऊन आलेलो आहे, त्यांच्या घरी चहा पाणी नाश्ता करून आलेलो आहे. एकदम राजेशाही थाटात असं त्यांचं घर आहे. तर ज्यांना त्यांची प- परिस्थिती, अ, ज्यांना परदेशात नोकरी करणारा दीड कोटीच्या पॅकेजवाला मुलगा पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे office Shangrila complex, Samarth Nagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे.
hello, हां नमस्कार मॅडम. एक तर तुम्हाला मी अर्ध्या स्थळ टाकलं, डॉक्टर मुलगी आहे इंजिनियर केलेली.
तसेच आमची दुसरी शाखा पश्चिम महाराष्ट्रात आहे. डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, क्लास वन अशी मोठमोठी स्थळं आमच्याकडं आहे.
नाव सांगा बरं का.
आता पण त्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करा.
टाकला त्यांना दिला मी फोटो बायोडाटा, त्यांनी बघा विचारून काय.
निश्चित तुम्हाला मनाजोगे स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि प्रत्येक रविवारी आम्ही निःशुल्क असा मेळावा घेऊन मोफत सेवा देऊन अनुरूप स्थळ देण्याचा प्रयत्न करतो.
टाकलं तुम्हाला.
तर आमची इथं सेवा देण्यासाठी ज्ञानेश्वर पाथरीकर, किशोर बोरसे, नेमाने सर, शेळके सर अशी चार पाच जणांची आमची टीम आहे. तसेच कराडच्या शाखेमध्ये प्राध्यापक महेश सर, अजून तिथं चार पाच मुलींची टीम आहे. त्या माध्यमातून सर्व्हिस देऊ, मोफत सेवा रविवारी देतो. इतर वेळेस जर सेवा पाहिजे तर तीन हजार रुपये सहा महिन्याकरता फी आहे, पाच हजार रुपये एक वर्षाकरता फी आहे. नॉमिनल फी, सर्वांचा पगार पाणी ऑफिसचा खर्च गेला पाहिजे बस. बाकी काही आम्हाला श्रीमंत होण्याची अपेक्षा नाही, काही नाही. एवढं भेटलं तरी खूप झालं. आणि एखादा गरीब असेल तर त्यांनी तसं सांगा, आम्ही त्यांनासुद्धा मोफत सेवा देतो.
हॅलो.
गरीब स अनाथ शेतकरी काही मुली असेल तर त्यांचे लग्न आम्ही मोफत लावून देतो.
हो आहे, जाओ ऊपर भेजो. आए ऊपर भेजो, मैं बाहर है.
फक्त यावा, भेट द्यावा, हीच आमची अपेक्षा आहे.
मैं बाहर है.
ज्यांना यांचा व्हिडिओ योग्य वाटला त्यांनी संपर्क करा.
हाँ
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हाँ, कर बाहर था.
अशाच पद्धतीने आम्ही नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अनुरूप जोडदार देण्याचा प्रयत्न करणार आहे.
बच्चे.